मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आम्ही आलोय आता कामावून जस्ट नवले ब्रिजला. नवले ब्रिजला खूप भयानक ॲक्सिडेंट झालेला आहे.
ऍक्सिडेंट झालाय जाम दाखव ना.
तर बघू शकता तुम्ही हा जाम. तर आम्ही टू व्हीलर लावले मागं, आम्ही पुढं चाललोय चालत तर खूप मोठा अपघात झाला आहे नवले ब्रिजला आज अं, साडेपाच सहा वाजता झाला असेल आहे ना?
ऍक्सिडेंट बघण्यासाठी. तुम्हाला दाखवतो पुढं. हा.
ते एक ट्रेलर होतं, त्या ट्रेलरनी किती किती सात आठ गाड्या ठोकून
सात आठ गाड्या ठोकून सगळे बलेनो, स्विफ्ट, इर्टिगा विर्टिगा चग आहे ना, असं म्हणजे पार्ट ठेवलेच नाही त्या गाड्याला. तर आम्ही तुम्हाला पुढे दाखवतो, तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा अ?
नाही क्लिपा घेतलं ना. पुढे व्हिडिओमध्ये क्लिप टाकून देतो तुम्ही बघू शकता.
हा.
अं, दोन ट्रेलर जळाले आणि ज्या स्विफ्ट आणि जे छोट्या मोठ्या जे कारी होत्या त्या कारी पण जळून गेल्या आता.
बेलोनला तर काहीच नाही फक्त चेस राहिले. चेसेस राहिले, फक्त बॉडीच राहिली.
आणि सात माणसांचा खूप भयानक अपघात झालाय.
आणि त्या कंटेनर ड्रायव्हरचा तर कंटेनर ड्रायव्हरचे तर चितडे चितडे झाले, ते एक एक पार्ट गोळा करायले सगळे.
आणि इथे ही एक
हा गाडी बस पलटी झाली ती.
अजून नवले ब्रिजला खूप गर्दी आहे, तुम्ही बघू शकता, खूप लोक आहेत, ट्रॅफिक खूप जाम आहे. तर आम्ही सर्व्हिस रोडला आहे, नवले ब्रिजच्या खाली चाललोय आता मी आणि करण. तर तिथं पोलीसवाले हे ते म्हणजे खूप आहेत, त्या आतमध्ये येऊन व्हिडिओ काढू देत नाहीत.
त्याच्यामुळं
ज्यांच्याकडे आयडेंटिटी कार्ड आहे त्यांनाच व्हिडिओ काढू द्यायला लागले.
न्यूजवाल्यांना.
न्यूजवाल्यांना, मीडियावाल्यांना.
हे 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 गाडी काढतात बघा हँड
हे सांग ना तू, किती गाड्या झाल्या?
तर सात आठ गाड्या ठोकल्या आणि सात आठ जण ठार झालेत जागेवर, काही जण जखमी झाले. तर चला बघूया ऍक्सिडेंट. बोलायचं म्हणजे ये ये त्या गाडी बघ
कुठली गाडी?
मित्रांनो, तुम्ही गाडी बघू शकता बघा, ही ठोकली सगळी गाडी.
हो, हे कंटेनर हे जळालं.
हे नव हे जळालेलं नव आज नवं जळालेलं कुठं जळालेलं काय नाही मित्रांनो, आम्ही आलो आता इथं ऍक्सिडेंट पॉइंटला.
अरे हेच आहे जळालेलं.
तुम्ही गाडी बघू शकता, ही गाडी ठोकली आहे मागणं, सगळी सगळा चुरा झालाय आणि इकडे बघा ट्रक जळालेला आहे सगळा.
ते बघ ना, क्रेन उचलायला लागल्या
टोचन टोचन करतात क्रेननी. इकडे कॅमेरा बघ, न्यूज साठी आणले हे, न्यूज साठी कॅमेरा आणलेला आहे.
मीडियावाले आले.
मीडियावाले सुद्धा आलेले आहेत. इतका खतरनाक ऍक्सिडेंट झालेला आहे.
ते जवळ जाऊ दे नाही
जाऊ दे, चल तिकडून जावं लागतं, पण फटके खावे लागतात एक दोन एक दोन फटके खावे लागतात जवळून बघायचे. तर मित्रांनो, बघू शकता गाडीचा सगळं चुरा चुरा झालेला आहे.
बलेनो आहे ते सु- याची सुझुकीची ही ती ते पोलीसवाले थांबले तिथं ही फक्त लोगो दिसायला.
पुढे हा मित्रांनो, बघू शकता की आता इथे ऍक्सिडेंट झालाय. दाखव ऍक्सिडेंट.
दाखवलं ऍक्सिडेंट.
बघा काय झालंय डेंजर आहे ना सात आठ जण
हे काय इथं झालं?
पोलीसवाले आता तिथे इकडे
भाय लय मारतात. अरे कसला मोठा झाला?
ते काय जळालेलं हे होय.
थांबवा काढायला.